नमस्कार महाराष्ट्र. पुणे जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवर जलपर्णीचे साम्राज्य. लोणावळ्यामधून उगम असणारी आणि धार्मिक स्थळांना भेट देऊन पुढे वाहणारी म्हणून इंद्रायणी नदीची ओळख आहे. या नदीला धार्मिक स्थळांमुळे दैवी स्वरूप प्राप्त आहे. परंतु दिवसेंदिवस या नदीच्या पात्रात आणि नदीच्या पाण्यात प्रदूषणाची वाढ होताना दिसत आहे. इंद्रायणी नदीच्या बातम्या सर्रास सोशल मीडियावर व्हायरल होत असून सध्या इंद्रायणी नदीवर होणाऱ्या जलपर्णीची भलतीच चर्चा ऐकायला मिळत आहे. ही नदीच्या पाण्यावरील जलपर्णी पाहून जणू या नदीला बगीच्याचे स्वरूप आले आहे की काय, असाच प्रश्न पडतो. स्वच्छ भारत सुंदर भारत असे अभियान असताना देखील या नदीपात्रावर कोणाला लक्ष देण्यासाठी वेळ आहे का, अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. त्यातीलच हे इंद्रायणी नदीचे दृश्य इंदोरी येथील आहे. तळेगाव ते इंदोरी या पट्ट्यामधील इंद्रायणी नदी पात्रावर या जलपर्णीचा मोठ्या प्रमाणावर विस्तार झालेला पाहायला मिळतो. तरी देखील या जलपर्णीला पाहून नागरिक इंद्रायणीचे पाणी प्यावे की नाही हाच विचार करताना पाहायला मिळत आहेत. Bureau report, N Marathi news.